काहींनी सुरुवातीपासून शिवसेनेत असणाऱ्यांनी शिवसेना सोडली, नंतर काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसकडूनही फारकत घेतली, स्वतःचा पक्ष काढला, तोही बंद केला आणि आता भाजप स्वीकारलं. आणि भाजपमध्ये आल्यानंतर ते आपला स्वतःचा बाप विक्री करून अथवा गहाण ठेवून सत्तेसाठी, मंत्रिपदासाठी किंवा येणाऱ्या नोटांसाठी स्वतःच्या बापाचं नाव देवेंद्र फडणवीस सांगायला लागले. मित्र हो, अजब गोष्ट आहे. माणसं जर आता स्वतःच्या बापाचं नाव देवेंद्र फडणवीस म्हणत असतील तर यांना काय म्हणावं? खरंच हे राजकारणी आहेत का समाजकारणी आहेत? आणि हे राजकारणातून समाज करण्याच्या लायकीचे आहेत का?